नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता हिवाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण 100% वाढवायला पाहिजे पिठाचा वापर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून पिठाचा वापर 100% वाढवायलाच पाहिजे. मग गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी पिठाचा वापर का वाढवायला पाहिजे? गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून हिवाळ्यात पिठाचा वापर किती प्रमाणात वाढवायला पाहिजे? आणि गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून आपण जर पिठाचा वापर हिवाळ्यात वाढवला तर आपल्याला कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून या ठिकाणी आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. जर राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक सामान्य कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की माय बाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना तर मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल आणि या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून पिठाचा वापर 100% वाढवायलाच पाहिजे. मग हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपण पिठाचा वापर का वाढवावा? हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून पिठाचा वापर किती वाढवावा? आणि आपण जर हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून पिठाचा वापर वाढवला तर याचा आपल्याला नक्की कशा पद्धतीनं या ठिकाणी होणार फायदा, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता या ठिकाणी घेऊयात चला सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं तर उत्तर आपल्या सर्वांना या ठिकाणी मी देणारच आहे, पण याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट आपल्या समोर आता या ठिकाणी शेअर करतो की लक्षात घ्या की आजवर गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला सांगणार कुणी नव्हतं, तुम्हाला शिकवणार कुणी नव्हतं, तुम्हाला समजावणार कुणी नव्हतं. पण आता चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे याला समजावणार मी, याला शिकवणार मी आणि याला सांगणार मी. म्हणजे तुमच्या सुखात मी सोबत असणार, याही पेक्षा जास्त तुमच्या दुखात मी सोबत असणार. म्हणजे गावरान कुक्कुटपालनात दादा इथून पुढे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मी आणि माझी टीम आपल्या सर्वांना या ठिकाणी पुरवणार. आणि आम्ही काय करतो ते सांगतो. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग, तिथं पहिल्यांदा लेक्चर, पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याची माहिती देऊन कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन आणि शेवटी तुम्हाला प्रश्न उत्तरं जी तुम्ही विचारता त्यांची उत्तरे. आणि इतर दिवशी तुमच्या ज्या अडचणी असतात त्यांचं सोल्युशन आपले लखन सर 8421826262 वर या नंबरवर कॉल केल्यानंतर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्हाला उत्तरं देतात. यानुसार मित्रांनो तुम्ही प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतात. ओके, आता याच्यामध्ये आमचं मुख्य उद्दिष्ट काय, जास्तीत जास्त नफा व्यवसायातून कमवायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे गावरान कोंबड्यावरील खाद्य खर्च. तर गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च 80% कसा कमी करायचा याबद्दल आम्ही मार्गदर्शन करणार. पिल्लांचा पण खर्च याच्यात कमी करून दिला जातो, हेही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यामध्ये खाद्य कोणतं द्यायचं, कशा पद्धतीनं द्यायचं, किती द्यायचं याची मॅनेजमेंट. त्याबरोबरच उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, त्यासोबतच अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, जंगली पशु पक्षी, शत्रू पक्षी, शत्रू प्राणी या सर्वांपासून आपल्या गावरान कोंबड्यांचं संरक्षण करायचं म्हटलं तर शेड मजबूत लागतो. मग आपला जो शेड आहे तो किती लांबीचा असावा, किती रुंदीचा असावा, किती उंचीचा असावा आणि हा शेड कमीत कमी भांडवलात, कमीत कमी जागेत कसा तयार होईल याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांच्यावरती कोणताही आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून देखील कधी काळी आपल्या कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार आलाच तर त्या आजाराला ओळखून तात्काळ उपाययोजना, हे सगळं तुम्हाला सांगतो आम्ही या ठिकाणी मदतीच्या रूपाने करतो, ज्यामुळे तुमच्या फार्मचा मृत्यूदर कमी होणार. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्लं या सर्वांची मार्केटिंग कधी, कुठं आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाते. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन मिळते आपणास, त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला अजिबात कुणीच या ठिकाणी वंचित करू शकणार नाही. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला पण सामील व्हायचं आहे, कसं बरं व्हायचं? तर आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे 8421826262. इथं कॉल केल्यावर लखन सर काय करतील, फोन उचलतील. फोन उचलला लखन सरांनी, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड, नाही जमलं तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. बस एवढं केलं की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवेल. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केल्यानं काय होईल, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मार्ग होईल खुला. खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल, लाखोंचा निव्वळ नफा, तर आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा 8421826262वर.
तर मित्रांनो, आता मुख्य विषयाकडे वळूयात. तर बघा, आपल्याकडं गावरान कोंबड्या आहेत आणि आता हिवाळा चालू झाला आहे. तर मी सांगतोय पिठाचा वापर वाढवा, पण हिवाळ्यात पिठाचा वापर का वाढवावा या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर घेऊयात. बघा मित्रांनो, बाहेरच्या वातावरणामध्ये आपण हिवाळ्यात विचार केला तर कडाक्याची थंडी पडली असताना टेम्परेचर डाऊन होते. आपल्या सर्वांना माहीत असेल की आपली जी गावरान कोंबडी असते ती त्या ठिकाणी शीत रक्तपेशी असणारी असते. म्हणजे बाहेरील वातावरणामध्ये जर थंडीचं प्राबल्य वाढलं आणि वातावरणात तापमान कमी झालं तर कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी होणार. मला सांगा, कोंबडीच्या शरीरातील जर तापमान या ठिकाणी कमी झालं तर होतंय काय? लक्षात घ्या की याच्यामुळं कोंबडीला विविध प्रकारच्या असणाऱ्या आजारांचा सामना करावा लागतो आणि आहे ती शक्ती कोंबडी शरीरातील जी असते तर तिचा वापर रोगांच्या विरोधात लढण्यासाठी करत असते. याच्यामुळं काय होते तुम्हाला ते पण समजावून सांगतो की तिची पूर्ण ताकद या ठिकाणी या थंडीपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी निघून जाते आणि त्याच्यामुळे कोंबडीच्या अंडे उत्पादनावर प्रतिकूल परिणाम होतो, कोंबडीच्या वजनावरती प्रतिकूल परिणाम होतो. खूप मोठ्या प्रमाणात थंडीचं प्राबल्य वाढलं तर एखाद दुसऱ्या वेळेस आपली कोंबडी आखडून एक्सपायरसुद्धा होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये पीठ हे आपल्यासाठी गेम चेंजर असू शकते. कसं? तर बघा, वातावरणामध्ये कडाक्याची थंडी पसरली, तापमान घटले, कोंबडीच्या शरीरातील तापमान घटले, तर तापमान वाढवायचं असेल तर कोंबड्यांना जास्त करून कोरडा आहार द्यायला हवा. कोरडा आहार द्यायचा विचार केला तर आपल्यासमोर ऑप्शन येतो गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी. परंतु या सर्वांचे रेट गगनाला भिडले. गहू 35 ते 40 रुपये किलो, बाजरी 35 ते 40 रुपये किलो, ज्वारी 35 ते 40 रुपये किलो, मका 25 ते 30 रुपये किलो. आणि यासोबत जर आपण या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर हा भाव कुठंतरी 30-40 30-40च्या रेंजमध्ये येतो. म्हणजे हे आणून टाकणं म्हणजे आपला खाद्यखर्च वाढू शकतो. पण याला उत्तम पर्याय म्हणून गहू काय आणि गव्हाचं पीठ काय असं जर ऑप्शन आपण स्वीकारलं आणि आपल्या आसपास समजा गिरण्या असतात, त्या पिठाच्या गिरण्यावरती गेले, तिथं खाली सांडलेलं जे पीठ असते ज्याला वेस्टेज पीठ असं म्हणतात, ते पीठ तुम्ही काय करायचं, लोक 5 रुपये किलोनं खरेदी करतात, तुम्ही 7-8 रुपये किलोनं खरेदी करा. खरेदी केलं, एक्झाम्पली 10 किलो तुम्ही जर समजा या ठिकाणी हे पीठ वेस्टेज आहे ते खरेदी केलं, 70 रुपये खर्च होईल, घरी आणल्यावर साफसूफ करायचं आणि त्याच्यानंतर त्यात गरजेपुरतं पाणी, गरजेपुरतं मीठ टाकायचं, त्याच्यामध्ये जवळपास 10 किलोला 200 ml पर्यंत खाद्यतेल टाकायचं, आवश्यकतेनुसार चवीपुरतं गूळ पाणी त्यात मिक्स करायचं. बस एवढं करून छोटे छोटे गोळे तयार करायचे, आपल्या कोंबड्यांना खायला घालायचे. याच्यामुळे आपल्या कोंबड्याच्या शरीरातील उष्णता वाढते, ज्याच्यामुळे त्याच्या शरीरातील जे कमी झालेले तापमान ते वधारायला व सुधारायला मदत होते आणि याच्यामुळे सहजासहजी आपली गावरान कोंबडी काय आजारी पडत नाही. म्हणून लक्षात घ्या, आपल्या गावरान कोंबडीला आजारापासून रोखायचं असेल तर मूळ मुद्दा आहे की गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात कोंबडीच्या ज्या शरीरातील तापमान कमी होते त्या तापमानाला वाढवायला पाहिजे आणि हे तापमान वाढवणं आपल्याला पिठाचा वापर केल्याने शक्य आहे. एकीकडे पिठाचा वापर केल्यानं खाद्याचा खर्च कमी होत आहे, तर दुसरीकडे कोंबडीचा जो आजार आहे तो पण कमी करण्यात आपल्याला यश मिळत आहे.
यासोबत आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल की गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढायला लागलं की आपोआप गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन सुद्धा वाढायला लागते. म्हणजे अंडे उत्पादन हिवाळ्यात वाढण्यासाठी कारणीभूत जो घटक असतो तो म्हणजे गावरान कोंबड्यांसाठीचा कोरडा आहार, जो की आपण या पिठाच्या माध्यमातून साध्य करत आहोत. त्याचबरोबर गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान वाढल्यामुळं गावरान कोंबडीला जेवढं काही खाद्य खाले तेवढं ते चांगल्या पद्धतीनं पचायला सुरू होते. गावरान कोंबडीला चांगल्या पद्धतीनं खाद्य पचायला सुरू झालं की गावरान कोंबडीला खाल्लेलं खाद्य मानायला लागते आणि गावरान कोंबडीचं वजन वाढते. हे सुद्धा श्रेय आपल्याला या ठिकाणी पिठाला द्यावं लागेल. या जर एकंदर व एकत्रित गोष्टींचा विचार केला तर पिठाचा वापर केल्याने गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यामध्ये कोणकोणते फायदे होतात? नंबर 1, आपला गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च बऱ्यापैकी कमी होतो. दुसरा फायदा, आपल्या गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन 100% वाढते. तिसरा फायदा, आपल्या गावरान कोंबड्यांचे वजन 100% वाढते. चौथा फायदा, आपल्या गावरान कोंबड्यांवरती आजार येण्याचं प्रमाण कमी होते. या चार महत्त्वाच्या फायद्यांचा विचार केला तर या चार फायद्यांमुळे हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात पिठाचा वापर केल्यानं जर हे चार फायदे योग्य पद्धतीनं साध्य करण्यात आपण यशस्वी झालात तर मी सांगतो आपल्याला या गावरान कुक्कुटपालनात मग लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं आपण जर विचार केला की गावरान कुक्कुटपालनात पिठाचा वापर करायचा आहे या हिवाळ्यात, तर खाद्य म्हणून गावरान कुक्कुटपालनात पिठाचा वापर आपण हिवाळ्यात किती करायला पाहिजे हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण ऊस गोड लागला तर मुळी सगट खायचा नसतो, कारण मुळी ही अजिबात गोड नसते. तर लक्षात घ्या, गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून आपल्याला जो पिठाचा वापर करायचा आहे तो प्रति कोंबडी आपण हिवाळ्यामध्ये 30 ते 40 ग्रामच्या पर्यंत करू शकतो. मला वाटते 40 ग्रामच्या वर काही द्यायची आवश्यकता नाही आहे, पण एखाद दुसऱ्या वेळेस तुमच्याकडे खाद्य उपलब्ध नसेल तर आपण प्रति कोंबडी प्रति दिवस 50 ग्रामपर्यंत सुद्धा काही दिवस देऊ शकतो. पण एक आयडेंटिकल जर आपण या ठिकाणी मॅनेजमेंट बघितलं, at the frequency of the management बघितली तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण या ठिकाणी 30 ते 40 ग्रामपर्यंत गावरान कोंबड्यांना हा जो आहे तो पिठाचा वापर करू शकतो. पण हा मी कोरडा पिठाचा वापर म्हणतोय, नाही तुम्ही काय करताल त्याला भिजवत घालताल, म्हणजे पाणी वगैरे टाकून तिंबताल ते उंडा वगैरे, तर त्याचं वजन नाही करायचं, तर कोरड्या पिठाचं वजन करा. या पद्धतीने तुम्ही जर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून हिवाळ्यात जर पिठाचा वापर 30-40 ग्राम केला तर तुम्हाला सांगतो खाद्य खर्च कमी, अंडे उत्पादनात वाढ, वजनात वाढ, आजारात कमतरता. यामुळे या व्यवसायातून आपण एवढा छोटा बदल करून गावरान कुक्कुटपालनात हिवाळ्यात लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा पूर्ण करू शकतो. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालनात जास्तीत जास्त जर आपल्याला निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर या छोट्या छोट्या टेक्निकचा वापर करायला लागतो. आणि या छोट्या छोट्या टेक्निकचा वापर करायचा असेल तर तुम्हाला टेक्निक तर माहीत पाहिजे. ह्या सर्व टेक्निक मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो, शिकवत असते. आपण सुद्धा या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊ शकतात आणि लाखोंचा निव्वळ नफा इथं कमावू शकतात.
रायझिंग स्टारच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की लखन सरांना सांगा, लखन सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्याला काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला सांगतो उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं जबरदस्त मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकतंय की ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला अजिबात कुणीच वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा. लखन सरांना नंबर आहे 8421826262. तर हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये बघितलं की हिवाळ्यात गावरान कुक्कुटपालनात पिठाचा वापर केल्याने आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा तो कसा आणि कशा प्रकारे मी समजावून सांगितले. जरी याच्याबद्दल काही अडचणी आणि समस्या असतील तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करत प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याचे ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.